शहाजापूर येथे ग्राम स्वच्छता अभियान मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्यात कोपरगाव तालुक्यातील स्वच्छता भारत मिशन ग्रामपंचायत टप्पा 2 स्वच्छता सेवा महाश्रमदान एक दिवस एक तास एक सात उपक्रम स्वच्छता उत्सव 17 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत हा पंधरवडा शहाजापूर येथे साजरा करण्यात आला. या श्रमदानाअंतर्गत सार्वजनिक ठिकाणी प्रमुख रस्ते, महामार्ग, रेल्वे स्थानके, घाट, नाले, आध्यात्मिक स्थळे, पर्यटन स्थळे, ऐतिहासिक वास्तू, नदी, कार्यालय, व्यावसायिक बाजारपेठ, वाहतूक केंद्र, प्राणी संग्रहालय, शाळा अशा ठिकाणी हे अभियान राबवण्यात आले. लोक चळवळ जागृती करून लोक चळवळ महाश्रमदान राबवण्यात आले. शहाजापूर ग्रामपंचायत स्वच्छता अभियानांतर्गत समृद्धी गाव करण्यासाठी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या अभियानाला शहाजापूर येथे ग्रामपंचायत उपसरपंच शरद वाबळे, पोलीस पाटील इंद्रभान धोमसे, ग्रामपंचायत अधिकारी PB Deshmukh, मुख्याध्यापक रमेश निकम सर, राज्याध्यक्ष बालरक्षक बाल संगोपन कमिटी विठ्ठल वाबळे, पांडुरंग वाबळे, मान्य गणेश वाबळे, कृष्णा गाडे, रियाज शेख उपाध्यापक, सर्व कर्मचारी वृंद, संदीप वरपे, श्रीपाद दळवी, ज्ञानेश्वर माळी, अंगणवाडी सेविका उषा काळे आदी या स्वच्छता अभियानाला मोठ्या उत्साहामध्ये सामील झाले. संपूर्ण गाव स्वच्छ करण्यासाठी शहाजापूर ग्रामस्थ विद्यार्थीगण या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बहुजन आवाज 24 तास न्यूज, कोपरगाव प्रतिनिधी.